ही जी पद्धत आहे पदर लावायची, त्याच्यामुळे तुम्ही इन्स्टंट फॅशनेबल दिसायला लागता, तुमची साडी खूप सुरेख दिसायला लागते. तर हे करायला फक्त आपल्याकडे हवेत 2 पिन्स. आता परफेक्ट ॲडजस्ट करून आपण खांद्यावर पदरला पिन नाही लावायचे. ह्या पदराच्या पॅटर्नसाठी आपण जर का इथे लावला तर मग जेव्हा वाकतो तेव्हा हा पदर असा इथून पुढे येतो. ठीक आहे, आपल्याला मागे पिन लावून घ्यायचं. मागे पिन लावून झाल्यानंतर तुमचा डावा हात पुढे घ्यायचा, म्हणजे तुम्हाला कोणाची हेल्प घ्यायची गरज लागणार नाही. आता जी काठ आहे तिथून सुरू करून आपण एकावर एक पदर ठेवून द्यायचं. हे बघा, आता इथपर्यंत आलं की बस आपल्याला. आणि सिक्युअर करायच्या आधी तुम्ही हे पद्धतशीर होतंय का हे आधी बघून घ्या. ठीक आहे, आता एक काठ सोडून, मेन काठ सोडून ज्या उरलेल्या निऱ्या आहेत त्या निऱ्या एकतर तुम्ही तुमच्या ब्लाऊजला सिक्युअर करू शकता किंवा इथे सिक्युअर करू शकता. मला पर्सनली इथे सिक्युअर करायला आवडतं, कारण की मग तुम्ही बिंदास्त हात वगैरे वर करू शकता, उगाचच म्हणजे पोट कंबर बिंबर दिसणार नाही त्याच्यामुळे. त्यामुळे इथे हे सिक्युअर करून घ्यायचं. ठीक आहे, आणि झालेला आहे तुमचा चापून चोपून छान असलेला हा पदर. तुम्ही किती पण हात वर करा, काहीही करा, कितीही डान्स करा, हा पदर इथून हलणार नाहीये. त्यामुळे तुम्ही जितकी वेळ साडी नेसलेली असेल तितका वेळ तुम्ही सुंदरच दिसणार. <laughs>